मिरजेत ढोलताशांच्या गजरात दोनशे पन्नास मंडळांच्या बाप्पांचा निरोप. मिरज शहरात गणेश उत्सवाच्या सातव्या दिवशी दोनशे पन्नास गणेश मंडळांच्या बाप्पांचे ढोल ताशांच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. तेवीस ऑगस्ट रोजी थाटामाटात आगमन झालेले गणराय आता सात दिवस भक्तांमध्ये विराजमान राहून निरोपाच्या वाटेवर निघाले आहेत. मिरजेत एकूण पाचशेहून अधिक गणेश मंडळे असून त्यातील काहींचे विसर्जन पाचवा, सातवा, नववा दिवस आणि अनंत चतुर्थीला केले जाते. काल विसर्जन सोहळा पार पडला. यात मिरज शहर हद्दीतील चोवीस, ग्रामीण भागातील एकशे एकोणतीस, एम I D C परिसरातील शहात्तर आणि महात्मा गांधी चौक पोलीस हद्दीतील एकवीस मंडळांच्या गणरायाचा निरोप घेण्यात आला. मंडळांच्या बरोबरच घरगुती गणेश मूर्तीचेही मोठ्या संख्येने विसर्जन झाले. यामध्ये दोनशे पन्नासहून अधिक घरगुती गणेश मूर्तीचा समावेश होता. या विसर्जन सोहळ्यासाठी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेकडून योग्य ती तयारी करण्यात आली होती. विसर्जनाच्या ठिकाणी स्वच्छतेची व्यवस्था, दिवसरात्र प्रकाश योजना तसेच कृत्रिम तलावांची सोय करण्यात आली. सुरक्षिततेसाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात होता. भक्तांच्या जयघोषात, ढोल ताशांच्या निनादात बाप्पाला निरोप देताना भाविकांच्या डोळ्यात पाणी तर ओठांवर गणपती बाप्पा मोरयाचे उद्गार दुमदुमत होते.